Hello everyone, welcome to my channel. तर आज मी बनवणार आहे मस्त दाणेदार असे बेसनचे लाडू. तर चला तर आपण साहित्य बघूया. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे दोन वाटी बेसन. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, तुम्ही पिठी साखरही घेऊ शकता. त्याच्यानंतर मी घेतले अर्धी वाटी तूप. ड्रायफ्रूट्स मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि विलायची पूड. ओके, तर सर्वप्रथम मी गॅसवरती पॅन ठेवतीये. आपल्याला फ्लेम जो आहे तो लोवरती ठेवायचा आहे आणि मी त्याच्यामध्ये टाकतीये जे मी दोन वाटी बेसन घेतलेलं होतं. आणि हे अगदी आपल्याला व्यवस्थित थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजायचा आहे किंवा त्याचा एक वेगळा असा सुगंध येईल तोपर्यंत आपलं आपण त्याला भाजू शकतो. ओके, तर तुम्ही बघू शकता याचा लालसर असा कलर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी टाकतीये तूप आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर आपल्याला अशी कन्सिस्टन्सी होईपर्यंत ते मिक्स करायचं आहे. ओके, तर आपण हे व्यवस्थित झालेलं आहे, तर आपण याला थंड व्हायला ठेवूया. तर जे हे सारण आहे ते व्यवस्थित थंड झालेलं आहे. त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये साखर, ड्रायफ्रूट्स आणि विलायची पूड. ओके, तर आपलं व्यवस्थित हे असं झालेलं आहे. तर आपण आता याचे लाडू बनवून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर रेडी आहेत आपले मस्त असे दाणेदार बेसनचे लाडू. तर हे लाडू अगदी तोंडात टाकल्यानंतर विरघळतील असे बन बनतात. व्हिडिओ किंवा रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.